जयभीम, गुड मॉर्निंग. काय चालू आहे? झालं का चहा पाणी? आमच्या बायाले तरोट्याची भाजी खावा ठेवा. तरोट्याची भाजी बापा कंबर लवलव आणि याम करा म्हटलं नाही, कंबर लवलव चालू आहे बापा तरोट्याची भाजी. मग शिला तर कितीकच घेते काय तर. मादेराला ने जाऊ बाई निर्मला, चांगली भाजी हागून लागेल. हो, तरोट्याच्या भाज्या घेऊन राहिले बापा बाय. आपण नाही घेत बाबा, आपल्याला काही घेणं देणं नाही.
आगन लागते ना
<laughs> हो, तुला हागून लागेल.
तुम्हाला काही फरक नाही आहे तिची.
हो, काय करता पोलिसीन बाई तर त्या कोसान काय सांगतात काय जण तिकून तेव्हा झाडाची आळंगी गेल्या लगे भाजी घ्यायला. पा मादेराले पाहिजे म्हणते, काय करते काय माहीत बाई.
Bye bye Bye.
<laughs> bye bye.
घ्या भाजी.
तरोट्याच्या भाजी लिया.
पण मेली वा आहे का नाही?
हा, तरोट्याच्या भाजी लिया.
हा, मेल आहे.
हे आमच्या आमच्या सोबतीनले लयच तरोट्याची भाजी खावते, त्यांना दहा किलो वजन कमी होते तिचं.
<laughs> अरे हातपाय दुखत नाही, आयुर्वेदिक भाजी आहे, वजन काय कमी होते.
हात पा कायची ते याची तर दिसली नाही मग तरोट्याची.
हा, तरट्यात दिसून नाही राहिलं की नाही, कुंदराची चालेल ना मग आता.
हा,
कुंदराची पण चालेल ना.
तरोट्याची
या कुंदराच्या भाजीनं तर पहिले संडास लागते केना कुंजीरनं आहे का नाही?
खरंच संडास लागते यानं. हम्म.
कुंदरानं लय लागते बाई.
जराशी खा काही.
हो बाई, खा बाई जराशी, घ्या तुम्हीच बापा किती पाहिजे तर. आ घ्या किती पाहिजे तर.
काही काही समजत नाही, दिसतही नाही आहे कोणता कोणता कुंजीर आहे का आहे तर.
किती चांगलं वावर आहे पाय. व्हिडिओ पाहत जा बरं बापा.
हो ना, मेल आहे व.
या काही तर दिसत नाही झाड कायचं, तरोट्याची भाजी होय का कुंदराची होय का कायची होय का.
हा, रस्त्या रस्त्यावर दिसली.
असं आहे मग. अशा आमच्या बाया भाजी घेऊन राहिल्या पहा. आमच्या पोलिशीन बाई पाहिजा माय चांगली भाजी घे जा. हे बाय दिसते काय बापा, घोरच घोर आहे. घ्या बापा कायची भाजी घेतात, कर तरोट्याची घेता की कुंदराची घेतात कायची घेतात.
काल दिसली
मी नाही घेत बाई कायची भाजी, मोठा घोर आहे बाई. आणि चाल म्हटलं मा सोबतीनले चाल ना गरगर नाही भाजीले कायची का काय भाजी का भाजी देतो जराची. एका घासाची तोडली की नाही का यो
काय शिवा काहीच नाही आहे, दिसूनच नाही राहिलं बरोबर भाज्या.
एक दिसलं ना तरट झाड ते ठेवलं.
इकडे पाव काय माहिती कुंजराची न याची त्याची ते समजतही नाही कोणती भाजी आहे काय आहे तर.
अहो भाज्याच नाहीत ना हो बाई, काहीच भाजी. मोठा घोरस आहे बाई हे पाय,
दिसायला पाहिजेत ना भाजी काही कुंजरा.
काही दिसत नाही. काय काय कायची घेतली का अनिता?
कुंदराची कुंदराची भाजी तरोट्याची सापडलीच नाही.
तरोट्याची.
तरट एक झाड नाही दिसू राहिलं ना.
एक तर झाड नाही.
चला वेळ नका वाया मग, चला. दिस नाही घ्या घ्या भाजी, पण दिसत असेल तर घ्या.
अहो थांबा ना, हेच
होय झाले तिकडच्या धुऱ्यावर पाहिजे तिकडून.
कोणी
तिकडून त्या
नाही बा अडचणीत जाऊ नको ग.
एकदम हो बोल.
हा बा, हे एकदम झाड आहे तरट्याचं.
हो ना, हे आहे पण ते चालत नाही ना.
हा
हे
असं आहे बाई.
हे हे हे
गोलवाला आहे का हे?
<laughs> अशा भाज्या घेऊन राहिल्या ना आमच्या पाय, कायच करावं काय जण जशा भाज्या. अहो, जा ना कोणाच्या वावरात निंद्याला घेऊन ये ना बाई भाजी.
धूत तर बरं ते. हा
वावरात निंद्याचं जीव वाटते अच्छी अति घुस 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 करू राहिल्या, भाज्या घेऊन राहिल्या मोठ्या.
मला म्हणतात तू घे ना माय कुंजराची, मी घेत नाही हो बाई.
केना कुंजीर.
केना कुंजीर.
केना कुंजीर छान केना कुंजीर.
हो, केना कुंजीर.
हे आहे चिकण्याची.
ठीक आहे, जय भीम. व्हिडिओ पाहत जा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
चिकण्याची.
जय भीम.